सर्वांना न्याय सर्वांना न्याय सर्वांना न्याय बीड शहरातील सर्व अतिक्रमण बीड शहरातील सर्व अतिक्रमण बीड शहरातील सर्व पालकमंत्री बीड मुख्य शासकीय कार्यालय असणाऱ्या नगर रोड वरील मोठ्या प्रमाणात जे गोरगरीबांचे हातावर पोट आहे मग चहाची टपरी असेल फुलाचं दुकान असेल टपरी असेल अगदी ते उचलून नेऊन तोडून मोडून प्रशासन नेलेला आहे जेव्हा सीओन नाही विचारलं तेव्हा ते म्हणतात अजितदादा पालकमंत्री यांच्या आदेश आहेत मात्र बीड शहरामध्ये गेल्या कित्येक कि दिवसापासून बिंदुसरा नदीमधलं अतिक्रमण असेल मोठमोठ्या पुढाऱ्यांचं धनधानक्यांचं अतिक्रमण असेल याविषयी आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते वारंवार आंदोलन करतो आणि गांभीर्याची गोष्ट म्हणजे हे जे गोरगरीब आहे ते नालीच्या आतमध्ये स्वतःचा व्यवसाय करतात स्वतःचं पोट भरत त्यांचं कुटुंब आहे त्यांच्यामुळे कुठेही वाहतूकी साहता नाहीये किंवा कुठेही अपघाताला निमंत्रण नाहीये मात्र केवळ आजीदा मन राखायचं आहे म्हणून ज्या पद्धतीनं हे गोरगरीबांचा आपण म्हणतो की अजितदादांचा पालकमंत्री आला गाडा आणि गोरगरिबांचा घडे पाळा या हुक्मी न्यायानुसार आज जे अतिक्रमण पाडलेलं आहे त्याचा आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते निषेध आहोत आमचं म्हणणं आहे की संविधानानुसार समान समान न्याय पाहिजे जर या ठिकाणचे अतिक्रमण तुम्ही काढलीत तर बीड शहरामधले ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत फुडाऱ्यांचे धंदाक्यांचे ते सुद्धा काढले पाहिजेत त्याचबरोबर बिंदू नदीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहेत त्या ठिकाणी प्रदूषण आहे प्रदूषण पालकमंत्र्यांनी लक्ष द्या पंचायतांनी लक्ष द्यायला पाहिजे मात्र या ठिकाणी केवळ अजितदादांची दादागिरी दादा गोरगरीबरोबरच का हा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाचा प्रशासनाचा आणि पालकमंत्री अजितदादांचा निषेध करत आहोत त्यामध्ये शहर अंतर्गत जवळपास एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांची दोन तीन वर्षामध्ये काम झाले आहेत मात्र एका वर्षामध्ये त्या ठिकाणी खड्डे पडले आहेत मग नेमकं खड्ड्यामध्ये रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे हा प्रश्न पडला आहे आणि नगरपरिषद समोर छत्रपती शिवाजी महाराज मुद्रा पुड़ ते बशीरगंज इतके मोठमोठे खड्डे आहेत त्या ठिकाणी नगरपरिषद सीओ दररोज जातात मात्र त्या खड्ड्यांकडे दुर्लक्ष होत आहे त्याप्रकारे कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही मात्र गोरगरिबांच्या टपऱ्या असतील पोट भरण्याचं साधनं असतील त्याच्यावर जे अतिक्रमण आहे त्या संदर्भामध्ये कारवाईचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत